हॅलो नमस्ते. आज आपण बोट नेक बॅक नेक डिझाईन करणार आहे. तर बघा, इथून आपण उंची टाकणार, ही आपण रेषा ओढून घेतली, इथून उंची लावणार. आपली तयार उंची 14 आहे, त्याच्यामध्ये आपण 1 इंच घेणार. 1 इंच आपलं हे मार्जिंगसाठी कंपल्सरी आहे प्रत्येक ब्लाऊजमध्ये. तर आपले 14 तयार आहे, 1 इंच आपण 15 घेतलेले आहे. आणि वरच्या साईडने आपण शोल्डरचं निशाण लावलेलं आहे. हे बघा, शोल्डर आपलं 6.5 आहे. हे आपलं बोट नेकचं बॅक नेक डिझाईन आहे आणि गळा रुंदी 3.5, बघा 3.5 घेतलेली आहे. आपण ही मुंडा खोली 6.5 इंचावर लावली आहे आणि इथून सरळ रेष ओढून घेऊ आणि आपण इथून छातीचं माप लावू. हे बघा, हे 8.5 लावलं आपण, 8.5 घेणार कारण आपलं हे 34 मापाचं आहे बोट नेक ब्लाऊज आणि 1.5 इंच मार्जिन. ही सरळ रेष ओढून घ्यायची आणि इथून 1 इंच आणि आपला हा आकार देऊन घ्यायचा. आणि हे जे आपण मार्जिनचे 1.5 इंच हे सरळ जोडून घेऊ. बघा, हे बोट नेकचे आपल्याला गळा रुंदी 3.5 आणि उंची 3.5 असा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. जे आपले बोट नेकचे ब्लाऊज असतात त्याची गळा रुंदी आणि उंची कमी असते. आणि इथून 1 इंच देऊन आपण गोलाकार देऊन घेऊ. बघा, आणि इथून 1 इंच आणि इथून 3.5 इंच आणि आपल्याला हे 2.5 इंच एवढी पट्टी ठेवायची पाठीमागे आणि मग तेवढा पूर्ण गळा तयार करून घेऊ. इथून 3.5 असा हा पूर्ण 3.5 इंचाचा आपला हा चौकोन. हे बघा, आपण हा चौकोन तयार करून घेतला आहे. यामध्ये आपण डिझाईन टाकू, आपली बोट नेकची डिझाईन जे आपल्याला आवडेल ते. आता बघा, हे असं मी गोल आकार देऊन घेते. हे वरच्या साईडने गोल आकार दिलेला आहे.
बघा इथून 3.5 घेतलं आहे, इथून 3.5, शोल्डर आपलं 6.5, इथे 7, 6.5, इथून 1 इंच घेतलेला आहे आणि आकार दिला आहे आणि मार्जिन 1.5 इंच. हे बघा आपण हे साधी आणि सिंपल डिझाईन टाकलेली आहे. बघा आपण कमरपट्टी इथून 2.5 इंच सोडलेली आहे आणि आपली हे गळ्याची रुंदी खालच्या साईडने 3.5 आणि हे इथून पण 3.5 आणि आपण 1 इंच इथून मध्ये गॅप सोडलेला आहे. आपण आता हे कटिंग करून घेऊ. बघा आपले हे बोट नेकचे ब्लाऊज आहे. हे मी 7 प्रकारचे बोट नेक डिझाईन तयार करून दाखवणार आहे. याच्या आधी मी 6 बोट नेकचे गळे टाकलेले आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. हे बघा आपला असा हा गोल आकार देऊन आपण जो डिझाईन तयार केलेला आहे, जेव्हा आपण याला ओपन करू तेव्हा छान दिसेल. हे बघा ओपन केल्यावर हा गळा छान दिसतो. याच्यामध्ये आपण नवरीन आणि नवरदेवाचे नाव पण नेटवर लिहिता. हा डिझाईन त्याच्यासाठी वापरला जातो. बरेच काही आपण याच्यामध्ये ॲड करू शकता. हे बघा 8.5ची घडी, 1.5 इंच मार्जिन. आता आपण हे सेम त्याच मापाचे कट करून घेतलेले आहे, फक्त उंचीचा फरक आहे. तो 15 इंच तयार होता आणि हा 14 आहे. हे बघा हे 8.5ची घडी आहे, सेम आहे तसंच आपलं, फक्त उंचीचा फरक आहे. 8.5ची घडी आणि 1.5 इंच मार्जिन. आणि बघा हे आपली मुंडा खोली 6.5 आहे आणि आपली गळ्याची उंची 3.5 आणि रुंदी ही 3.5. तर आपले हे बोटनेकचे गळे आहे. तर आपले 3.5 इंच आणि रुंदी गळ्याची आहे. हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा आणि मध्ये गोल आकार द्यायचा. तर बघा इथून 1 इंच घेतला आपण आणि हे पण सरळ रेष ओढून घेऊ. हे पण आपण 3.5 इंच बघा इथून आपल्याला पट्टी किती सोडायची आहे, हे 2.5 इंच सोडलेली आहे आणि मग इथून 3.5 आणि हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. जेवढी आपल्याला पाठीमागे पट्टी सोडायची आहे आणि पूर्ण भाग मग तेवढा आपण डिझाईनमध्ये घेऊ. बघा आपण हा डिझाईनचा आकार देऊन घेऊ. आपण हे पाकळ्यांचा आकार देऊ. बघा असे अंदाजे आपला गोल आकार आहे, जेवढ्या आपल्याला छोट्या या मोठ्या त्या प्रकारे आकार देऊन घ्यायचा. हे बघा मी एक मोठी घेतली आणि एक हाफ घेतली, कारण ते डबलमध्ये एका साईडला अजून या साईडनं निघेल. बघा आता आपण इथे गोल आकार देऊन घेऊ गळ्याकडचा. आणि बघा आता आपण हे कटिंग करून घेऊ. कटिंग केल्यावर हा गळा छान तयार होईल. आपण असेच वेगवेगळ्या प्रकारचे गळे तयार करू शकता. आपल्या आवडीच्यानुसार जे आकार आपल्याला आवडत असेल त्यानुसार आपण डिझाईन टाकू शकतो. हे बघा हे अशा प्रकारे आपला हा गळा तयार झालेला आहे. यामध्ये आपल्या ह्या 3 पाकळ्या आलेल्या आहे. जर तुम्हाला हा चौकोन खाली नाही ठेवायचा असला तर गोल आकारही देऊ शकतो आपण खालच्या साईडने, असा गोल आकार. बघा गोल आकार ते तोही छान दिसेल. बघा अशा प्रकारे आपला हा दुसरा गळा तयार झालेला आहे. आता आपला हा तिसरा गळा बोटनेकचा आहे. सेम आपली आली घडी 8.5 आहे आणि 1.5 इंच मार्जिन, आपली मुंडा खोली 7 आणि शोल्डर ही 7. बघा आपला हा तिसरा बोटनेकचा गळा आहे. गळा रुंदी आपली आली आहे 3.5 आणि गळा उंची आहे 3. असं आपण हा चौकोन तयार करून घेऊ. बघा आपण हा चौकोन तयार करून घेऊ आणि याच्यामध्ये आपण गोल आकार देऊन घेऊ. 1 इंच घ्यायचं आणि असा गोल आकार आपला हा गळ्याचा द्यायचा. इथून आपण 1 इंच आणि बघा हे मी 10.5 घेते आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसारही सोडू शकता. हे आपला स्वीट हार्ट गळ्याची डिझाईन आहे. ते 3.5 आणि हा 10.5. हा पूर्ण चौकोन तयार करून घेणार.
हे बघा, पूर्ण पाठीवर डिझाईन आहे. तुम्ही कमी जास्त आपल्या आवडीनुसार करू शकता. हे बघा, मी 3.5 इंच 3.5 इंचाचे 3 भाग घेणार आणि हे 3.5. हे बघा, आपले 3 भाग तयार झाले 3.5चे. आणि मधल्या साईडने मी असे हे जोडून घेईल, आपले 3 भाग तयार करेल. असे 3 भाग तयार झालेले आहे. आणि बघा, इथे अर्धा अर्धा इंच मी रेषेजोड सोडणार आहे. म्हणजे या रेषेच्या साईडला पाव इंच आणि या रेषेच्या साईडला पाव इंच, असं अर्धा अर्धा इंच आपल्याला गॅप ठेवायचा आहे. हे बघा, असं अर्धा इंच रेषेजवळ सोडायचं आहे. एक साईडने पाव इंच आणि एका साईडने पाव इंच. आणि बघा, आपल्याला हा इथे आकार द्यायचा आहे. याचा आकार म्हणजे असं उलटं पान फुगीर, थोडासा हार्टसारखाही दिसतो, पण तो आपला असं फुगीर पान आहे. बघा, असं त्याला डायमंडसारखाही आकार वाटतो. आपल्या आवडीनुसार आकार द्यायचे. बघा, आपण एक आकार देऊन तयार झालेला आहे. तर आपण सेम आकार आले पाहिजे, तर याला आधी आपण कट करून घेऊ आणि सेम तसंच खालच्या साईडने सेम तसंच उतरून घेऊ त्याला आकार. बघा, जो आपण हा आकार कटिंग केला आहे हा सेम इथेच ठेवायचा, जो अर्धा इंच सोडून गॅप आपला. हे बघा, आणि सेम आपण तसाच आकार देऊन घेऊ, म्हणजे आपले एकसारखे येतील. बघा, सेम आपण खाली तसंच करू. गॅप आपल्याला अर्धा इंचाचा सोडायचा आहे, कारण जेव्हा आपण डिझाईन तयार करू किंवा त्याला पलटवू तेव्हा त्याला मार्जिन पाहिजे. हे बघा, आपण हे तिघीचे आकार देऊन घेतलेले आहे. आता कट करून घेऊ. हे बघा, आपण तिघी कट करून घेतले हे आकार. आणि आता हे बघायचं फायनल लुक कसं दिसते ते आपण बघू. आधी ही गळ्याची कटिंग करून घेऊ.
बघा आपण हे कटिंग करून तयार झालेली आहे. आता आपण त्याला ओपन करून बघू. हे बघा असा छान आकार आलेला आहे. हे बघा असं फुगीर पान असं डायमंडसारखं वाटते, थोडा हार्टसारखा आकारही वाटतोय आपला. नेक्स्ट आपण हार्टचा आकारही तयार करू. हे बघा आपण आता हे नेम सेम तसंच आपण उंची घेतलेली आहे. गळ्याची 10.5 आणि ते 3.5 3.5 इंच आपण सेम जे आता आपण फुगीर याचं बनवलं ना पानाचा आकार, तर त्यामध्येच आपण हार्ट आकार त्याचाच एक आकार घेऊन आपण हार्टचा आकार दिलेला आहे आणि सेम उतरून घेऊ. फक्त याच्यामध्ये थोडा आकार आपला चेंज राहील. मापं आपली उंची, गळा रुंदी, मुंडा खोली आपलं सेम तसंच केलेलं आहे आपण. फक्त जो आपला आकार आहे ना त्यामध्ये आपण याच्यामध्ये चेंज करू. त्याच्यामध्ये फुगीर आपलं पानाचा आकार होता, याच्यामध्ये आपण एक त्यातला तुकडा घेऊन याला हार्टचा आकार देऊन आपण सेम असंच 3.5 3.5 इंचाचे हे 3 भाग करून अर्धा इंच सोडून तसंच करून घेतलेलं आहे. फक्त आपल्याला आकारामध्ये फरक राहील. हे बघा असे आपण तिन्ही आकार देऊन घेतलेले आहे आणि आता आपण कटिंग करून घेऊ. हे बघा आपण हे तिघी आकार दिलेले आहे आणि आता कटिंग करून घेऊ. बघा उंची हे आपण आपल्या आवडीनुसार घ्यायची. आता मी खालचं कट केलेलं आहे, तुम्ही अर्धा 1 इंच खालच्या साईडने राहू द्यायचं. खालच्या साईडने आपलं कट झालेलं आहे उंचीमध्ये, तर 1 इंच तरी खालच्या साईडने राहू द्यायचं, कारण आपल्याला पलटवायला लागेल. बाकी हे सगळं आपलं व्यवस्थित आहे. बघा आपला हा आकार आपण बघू आता. हे बघा हे छान आलेले आपले हार्ट आकार, स्वीट हार्ट आहे आपले आकार हे. हे बघा हे छान प्रकारे आले आहे. आपण त्यामध्ये आकार देऊन घेतलेला आहे. हे बघा हा पण तसंच आहे, पण हा थोडा फुगीर आहे, तर आपण थोडा आकार बघा याच्यामध्ये स्वीट हार्टमध्ये घेतलेला आहे.
बघा, आपण एकाला बघून दुसराही गळा तयार केला, त्यामध्ये दुसरा प्रकार. तर आपले हे दोन गळे तयार झालेले आहे. आता आपण पुढचा नेक्स्ट बोटनेकचा गळा घेणार. बघा, उंची आणि रुंदी आणि गडी आपलं सेम आहे, आपण त्याच मापाचे केलेले आहे. बघा, 7चा मुंडा खोले आणि शोल्डर 7चा आणि गळा उंची 3.5, गळा रुंदी 3.5 आणि हा चौकोन तयार करून घ्यायचा आणि आकार द्यायचा. हे बघा, इथून ते आपण हे 8 इंचावर घेतलेलं आहे आणि इथे 2.5 इंच सोडून इथे 3.5 इंचावर घेतलेलं आहे आणि हे रेष ओढून घेऊ आणि पूर्ण चौकोन तयार करून घेऊ. वरच्या साईडने बी आपलं 3.5 आहे आणि हा बघा 8 आणि 3.5चा हा चौकोन तयार करून घ्यायचा. आपण यामध्ये डिझाईन देऊ. हे बघा, असा आपण असा आकार देऊन घेऊ आणि खालच्या साईडने नेमुडतं. हे बघा, ही डिझाईन बी छान आहे, खूप चालते ही डिझाईन बोटनेकमध्ये. हे बघा आपले हे बघा आपले मधल्या साईडला 8.5चा घेतलेला आहे आणि 3.5 इंचाचा असा पुरा चौकोन तयार करून आपण त्याच्यामध्ये डिझाईनचा आकार देऊन घेतलेला आहे. बघा, आता हे कट करून आपण बघू, डिझाईन छान आलेली आहे आपल्याला. हे बघा, आपले हे बोट नेकचं बॅक डिझाईन छान आलेली आहे, बघू शकता. ही डिझाईनही छान आहे. इथे आपण लटकन जे आपल्याला आवडेल लटकन दोरी आपण ते तयार करू शकतो. तर आपण नेक्स्ट गळा आहे आपल्याला. बघा, आपलं हे उंची 14 आहे. आपण सेम हे कटिंग करून ठेवलेलं आहे, फक्त आपण आकार डिझाईनचे ते देणार. बघा, हे 8.5ची घडी, 1.5 इंच मार्जिन. बघा, हे मुंडा खोली 6.5 आणि शोल्डर 6.5, गळा रुंदी 3.5 आणि या साईडनी आपण 3.5 असा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा.
आणि यामध्ये आपण गोल आकार देऊन घ्यायचा. आपले बोटनेकचा गळा आहे समोरचा आणि इथून 1 इंच आणि पुन्हा इथून आपण 3.5 आणि आपल्याला पाठीवर किती पट्टी सोडायची ते 2.5 इंच आणि तिथून मग 3.5 असा हा चौकोन तयार करून घ्यायचा. जेवढी आपल्याला पाठीवर पट्टी सोडायची ती सोडून मग बाकी सगळी उंची आपल्याला डिझाईनमध्ये घेऊन घ्यायची. बघा असा हा चौकोन तयार केलेला आहे. यामध्ये आपण आता डिझाईन टाकू. बघा हे आपलं 7 आहे, 7चं निम्म आपण केलं, हे मध्य काढला आणि तिथे पॉईंट दिला. बघा तिथून आपण 1.5 इंच घेतलेला आहे. बघा उंचीच्या साईडकडनं 1.5 इंच आणि इथून आपण असा आकार देऊन घेऊ. बघा बघा हे बोट नेकमध्ये खूप चालतं आहे डिझाईन. आपण 1 इंचही घेऊ शकतो आणि आपल्याला जास्त थोडा पसरट हवा असेल तर 1.5 इंच. आता हा मी 1.5 इंच घेतलेला आहे आणि आता आपण हे कटिंग करून घेऊ. हे बघा आपण आता हे कट करून घेतलेलं आहे. आपला हा डिझाईन तयार झालेला आहे एक. बघा छान असा नाजूकसा आपला गळा आलेला आहे पाठीमागचा. हा एक आपली डिझाईन तयार झालेली आहे गळ्याचे. आपला नेक्स्ट अजून गळा आहे बघा 15 इंच आणि 9.5 इंच घडी आहे. हे आपण 38च्या मापाचं करतोय आता आणि 1.5 इंच मार्जिन आणि 7 इंच मुंडा खोली आणि आपलं इथून 1 इंच आणि आपला गोल आकार देऊन घ्यायचा. आणि आता आपण शोल्डरही आपलं 7 आहे आणि गळा उंची हे बघा इथून 4 इंच घेतलेली आहे. आता आपण 38चं करतोय आणि इथून ही 4 इंच. तर हा पूर्ण चौकोन तयार करून घेऊ. असा गोल आकार देऊन घेऊ.
पुन्हा इथून आपण 1 इंच आणि हे पूर्ण 4 इंच आणि इथून आपल्याला किती पट्टी सोडायची पाठीमागे एवढं सोडायचं. आता हे 8 इंच घेतलं इथून. आता हे 4 रुंदी आणि उंची 8 असा हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. आपल्याला जेवढी पाठीवर पट्टी ठेवायची आहे त्या आवडीनुसार आणि मधला चौकोन तयार करून त्यामध्ये आकार टाकायचा. बघा आपण याचे पान गळ्याचा आकार देऊ. बघा असा हा गळा छान येतो. आणि आपण वरच्या साईडने गोल दिला आहे तर यालाही आपण पानगळा देऊ शकतो आपल्या आवडीनुसार. हे बघा हा पानगळा तुम्ही गोल गळाही देऊ शकता आणि पानगळाही. आता आपण बरेच गोल दिलेले आहेत, तर वरच्या साईडला आपण पानगळा दिला. बोट नेकमध्ये पानगळा छान तयार होतो. आणि हा पाठीवर बी आपला पानगळा आहे. हे बघा आपला हा असा गळा तयार झालेला आहे. ओपन केल्यावर बघा किती छान दिसतो आहे. आपला हा पानगळा आहे. अशा प्रकारे आपण ही डिझाईन तयार केलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही लटकन, नेट, यामध्ये तुम्ही अजून त्या गळा आकार अजून कमी करू शकतो. ज्यांना पसरट नको हवा असेल तर थोडा वरती आकार घ्यायचा. तर बघा आपला हा गळा तयार झालेला आहे, पानगळा. तर आपण असे गळे पूर्ण तयार केलेले आहे. तर बघा हा खाली एक पहिला, हा दुसरा, बघा हा तिसरा, हा आपला हा चौथा, हा पाचवा, हा सहावा, हा सातवा, असे आपण हे 7 प्रकारचे गळे तयार केलेले आहे. आणि आपण आधीचे जे गळे आहे आपण बघा हे 6 गळे आधी टाकलेले आहे आपण. तर आपण हे पण बघून घेऊ आधी टाकलेले. हे बघा 1, हे दोन, हे तीन, हा चार आणि हा पाच आणि हा सहा. म्हणजे आधी मी 6 गळ्याचे कटिंग टाकलेले आहे आणि आता 7 गळ्यांची कटिंग केलेली आहे. अशी 13 गळे कट केलेले आहे. तर आधी टाकलेला व्हिडिओ हे नक्की बघा. आणि आता हे 7 गळे डिझाईनचे टाकलेले मी बोटनेकचे, हे पण पूर्ण बघा. आणि तुम्हाला गळे कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. आपण हे 13 गळे कटिंग केलेले आहे बोटनेकचे. यापैकी तुम्हाला कोणता डिझाईनचा गळा आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. हे बघा, हे 2 प्रकार आहे, एक आधी टाकलेले आणि हे इकडच्या साईडचे. आता मी हा व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. Thank you.